नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला काकडीची भाजी बनवून दाखवणार आहे, ती पण झटपट होणारी. इकडे मी काकडी कटिंग करून घेतली आहे आणि कढीपत्ता, कोथिंबीर, अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी बनते. काकडी खाल्ल्यावर कोणाकोणाला सर्दीचा त्रास वगैरे होतो, तर मग त्या लोकांनी ना अशी आयडिया करायची आणि काकडी आपल्या पोटात जाऊ द्यायची. तर मग आता मी तेल गरमला ठेवलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे मोहरी.
Akshata Kele.
मोहरी छान तडतडू द्यायची आहे. आणि तुमच्या इकडे कोण कोण काकडीची भाजी बनवते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त तेल गरम झालेलं आहे आणि ही भाजी म्हणजे एकदम एकदम भारी लागते आपल्या पोळीबरोबर आणि वरण भाताबरोबर पण छान लागते. हे बघा, मी जिरा घालून घेतलेला आहे याच्यामध्ये. आता मी घालून घेते. मस्त हे तडतडलं का ह्याच्यामध्ये घालते कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर.
Anjali Mhatre, Abhilasha Mhatre.
आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि ही काकडी आपण कट केलेली आहे
Anjali Mhatre, Abhilasha Mhatre.
ती आपण ह्याच्यात घालून घ्यायची आहे. बघा, तुम्ही एकदा ट्राय नक्की करून बघा, ही भाजी खूप सुंदर लागते, खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच सुंदर लागते. आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडते ही भाजी आणि पोळीने ते एकदम मस्त लागते ही भाजी. हे बघा, मी आता लाल तिखट घातलंय, तुमच्या आवडीप्रमाणे घालून घ्या, तुम्हाला केवढं लागत असेल. आम्ही थोडंसंच लाल खातो, म्हणजे त्या मिरची खातो, सॉरी. आता मी चवीनुसार मीठ टाकते त्याच्यामध्ये आणि ही आपण थोडीशी उरलेली वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. आता आपण हिला छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, ही भाजी एकदम टेस्टी लागते, एकदम छान लागते. कारण ज्यांना ज्यांना सर्दीचा प्रॉब्लेम आहे ना काकडी खाल्ल्यावर, त्या लोकांनी ही भाजी नक्की ट्राय करा. आणि मला पण काकडी खाल्ल्यावर सर्दी होते, म्हणून मी अशा प्रकारे काकडीची भाजी करते आणि आम्ही सगळे आवडीने खातो. वरण भात आणि पोळी बरोबर तर अप्रतिम लागते, एक नंबर लागते. तुम्ही जर टिफिनला वगैरे ऑफिसला वगैरे जात असाल ना तर टिफिनला पण घेऊन जाऊ शकता. तुम्ही ना आता हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका व्हिडिओला, कारण मी ना ह्याच्यामध्ये आणखीन एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहे, त्याच्यानं भाजीची टेस्ट अजून मस्त होईल आणि एकदम टेस्टी आणि टेम्पटिंग भाजी लागेल. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलाय भाजीचा. आणि आता तुमच्या इकडे करतात का नाही काय माहिती, पण आमच्या इकडे माझी मम्मी आम्ही लहान होतो तेव्हापासून करायची आणि आम्ही खातो आवडीने ती भाजी.
ही भाजी खूप आवडते आमच्या घरामध्ये सगळ्यांना, खास करून माझ्या मिस्टरांना, मुलांना आणि मला पण खूप आवडते भाजी ही, खूपच छान लागते. आता हिला मस्त 10 ते 10 मिनिटं मस्त वाफू द्यायचं आणि मग मी तुम्हाला तो पदार्थ दाखवणार आहे याच्यामध्ये काय टाकायचं दाखवते मी तुम्हाला. आता मी दाखवते. बाहेर ना आमच्या इथे देवीच्या इथे गाणे चालू आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता भाजीला कलर किती सुंदर आलाय. हे बघा मस्त वाफल्या गेली आपली भाजी. आता आपण हे गॅस थोडंसं फास्ट ठेवू आणि 2 मिनिटं बघू शकता तुम्ही भाजी किती सुंदर दिसते आणि सगळ्या घरांनी असा दरवळ सुटलेली आहे भाजीची. म्हणजे कधी कधी भाजी होईल आणि पोळी बरोबर खाऊ असं झालंय. आता मी ना ह्याच्यामध्ये तुम्हाला बोलली होती ना सिक्रेट टाकणार आहे मी एक गोष्ट, तर मी ह्याच्यामध्ये घालणार आहे 1 छोटा चम्मच दाण्याचा कूट. जास्त घातला तर मग त्या काकडीच्या भाजीची अशी टेस्ट नाही येत, त्यासाठी मी थोडासाच घालून घेते. आता याला छान मिक्स करून घ्यायचंय. बघू शकता किती सुंदर झाली आहे. बघू शकता आता माझी भाजी रेडी आहे पोळीबरोबर खायला. आणि तुम्हाला माझा हा काकडीच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.